नमस्कार, मी सागर दिवटे, तुमचं सर्वांचं वक्रतुंड आर्ट्स आणि गणपती कारखाना, शिवराजनगर, दौंड येथे सहर्ष स्वागत करतो. आम्ही हा व्यवसाय आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. हा आम्ही गेले 20 वर्षांपासून आम्ही ह्याचं मॅन्युफॅक्चरिंगचं काम करत आहोत. आता यावर्षी आम्ही शिवराजनगर येथे पूर्ण मॅन्युफॅक्चरिंगचं पूर्ण युनिट ह्या ठिकाणी उभारलेलं आहे. साधारणतः मार्केटची परिस्थिती बघता गणपतीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, कारण की रॉ मटेरियल झालं, ट्रान्सपोर्टेशन झालं, ह्यांच्या भरपूर प्रमाणात वाढ झाल्यामुळं सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारं असं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट इथं आम्ही उभं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ना नफा ना तोटा ह्याच्यावर सध्या काम करत आहोत. स्वतः मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे स्वतःचं, त्याच्यामुळे सर्वसामान्यांना मूर्ती घेणं हे अत्यंत इझिली अवेलेबल झालेलं आहे. मार्केटचे रेट बघता आमच्या इथले रेट त्या मानाने खूप सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे आहेत. तर मी तुम्हाला आमच्या मूर्त्यांचं काही एक दोन तीन प्रकार दाखवतो. साधारणतः हा आहे lalbag cha raja, की जो ह्याला आपण म्हणतो पूर्ण डायमंड वर्क. ह्याच्यामध्ये पूर्ण स्टोन वर्क येतं. ह्याच्यामध्ये ह्या मूर्तीला मूर्ती मॅन्युफॅक्चरिंग झाल्याच्या नंतर पूर्ण हे स्टोन वर्क केलं जातं. त्याच्यानंतर हा एक आहे lalbag cha raja दुसरा, ज्याच्यामध्ये आपलं सर्वसामान्य जनरल पेंटिंग जे म्हणतो आपण, ती पेंटिंग केली जाते. आणि आजच्या ह्याच्यामध्ये ह्या जमान्यामध्ये ट्रेंडिंगमध्ये चालणारं ड्रेपरी वर्क, हे ड्रेपरी वर्क आपण सुद्धा ड्रेपरी वर्क सुद्धा आपण इथे करतो. हा साधारणतः एक 1.5 फुटांचा ड्रेपरी वर्क आहे. हे साधारणतः ह्याची प्राइस अतिशय कमी दरामध्ये आपण इथे लावलेली आहे. तर हा जर तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारच्या, ह्याच्यामध्ये जर बघितलं तरी स्वामी समर्थांची ह्या वर्षीची एक नवीन मूर्ती आलेली आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या आणि मोठ्या या मूर्त्या आपण इथे उपलब्ध करून देत आहोत. तर माझं दौंडकरांना आव्हान आहे की तुम्ही या आणि अवश्य आमच्या कारखान्याला व्हिजिट करा.
आणि आत्ता सध्या रेट वाढलेले आहेत?
हो, रेट मागच्या वर्षीच्या तुलनेने भरपूर, दुप्पटी म्हणलं तरी चालेल, तर दुप्पटीच्या पेक्षा जास्त रेट वाढलेले आहेत मूर्त्यांचे. पण आपण यावर्षी रेट कमीत कमी करून कस्टमरला तो त्यांच्या खिशाला परवडणारा बाप्पा आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी माझी एक विनंती आहे की सर्वसामान्य जनतेचा कारखाना असं समजून लोकांनी यावं आणि इथं व्हिजिट करावी, भेट द्यावी. Thank you.